पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतला.
कर्जमाफी मिळणार आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांची तीनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्जमाफी होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहकार बँकेला अशा सूचना केल्या.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी, जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफीचा निर्णय होईल, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची ग्वाही. कर्जमाफीसाठी नेमलेल्या समितीचा अहवाल एप्रिल महिन्यात शासनाला सादर झाल्यानंतर जून दोन हजार सव्वीसच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. नागपूर विभागातील नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपये होणार वाटप, विभागीय आयुक्तांनी दिली माहिती. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जिल्हे भरपाईसाठी पात्र झाले आहे. पीएम किसान योजनेत एका कुटुंबाला एकच मदत मिळणार. पीएम किसान योजनेचा पती आणि पत्नी दोघेही लाभ घेत असेल तर यापुढे आता एकालाच पीएम किसान योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. सर्व जिल्ह्यामध्ये पंधरा नोव्हेंबर पासून हमीभावाने होणार मूग, उडीद व सोयाबीनची खरेदी. यासाठी आधी शेतकऱ्यांनी नाफेडला नोंदणी करावी लागेल. केंद्र शासनाने निश्चित केलेले हमीभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतमालाचा दर कमी मात्र बियाणे महाग, शेतकऱ्यावर बसणार अधिकचा भुर्दंड. हरभरा बियाणे शंभर रुपये किलो तर गहू बियाणे सत्तर रुपये किलो. सीड्स बियाणे महाग झाल्यामुळे अनेक शेतकरी घरगुती बियाणांना देत आहे प्राधान्य. राज्यात थंडीची लागली चाहूल, किमान तापमानामध्ये झाली मोठी घट. नोव्हेंबरमध्ये अनेक भागामध्ये पावसाची शक्यता, हवामान खात्याची माहिती. नाशिकमध्ये सर्वात कमी अठरा अंश सेल्सिअस इतके तापमानाची नोंद करण्यात आली. गहू हरभऱ्याला सरकारी विमेचा कवच, सहाशे रुपयांमध्ये चाळीस हजार रुपयांचा विमा, मुदतीच्या आत करा नोंदणी. नैसर्गिक आपत्तीपासून आपल्या पिकाला वाचवण्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्याची अंतिम मुदत. तोट्यानंतर कांदा दरवाढीच्या मार्गावर. नवीन पोळ कांद्याची आवक नसल्याने हंगामाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये दरात थोडी सुधारणा. लालसगाव कांदा बाजारामध्ये सरासरी सोळाशे ऐंशी तर कमाल बावीसशे रुपयापर्यंतचा कांद्याला दर मिळाला आहे. जुन्या वाहनांना तीस नोव्हेंबरपूर्वी लावा S S R P number plate. उपप्रादेशिक परिवहन विभागाची सक्त सूचना. राज्यातील सर्व जुन्या वाहनांना high security registration number plate बसवणे आता शासनाने बंधनकारक केले आहे.
राज्य सरकारकडून चारशे ऐंशी कोटी रुपये मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. अखेर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी बाधितांना मिळाला मदत निधी. या निधी प्राप्तीसाठी छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा हे तीन जिल्हे पात्र झाले आहे. शेतकऱ्यांची विजेची गरज सौर ऊर्जेतून भागवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प. यासाठी चमोली देवळी पाडा उच्चदन जलविद्युत प्रकल्पासाठी तब्बल आठ हजार कोटींचा सामंजस्य करार करण्यात आला. हाफ तिकिटामध्ये प्रवास लाडक्या बहिणींना पडला महागात. अनेक जिल्ह्यांमध्ये चोरट्यांनी साधला आपला डाव. बसस्थानकातील गर्दीचा फायदा घेत चोराने लाडक्या बहिणींचे दागिने, पैसे, मोबाईल चोरून घेतल्याची घटना अनेक जिल्ह्यांमध्ये घडत आहे. कापसाची भाववाढ होत नसल्याने शेतकरी आले चिंतेत. अनेक जिल्ह्यांमध्ये सहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा कापसाला भाव लागत असून ज्यामध्ये शेतकऱ्यांनी लावलेला उत्पादन खर्चही निघणे अवघड. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये आजचा सोयाबीन दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सध्या सोयाबीनचे दर थोडेफार वाढताना दिसून येत आहे, ज्यामध्ये बीजवाई समितीमध्ये सोयाबीनला तब्बल आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला आहे. शेत जमिनीच्या नुकसानीपोटी पंधरा हजार शेतकऱ्यांना मदत वाटपास अखेर मंजुरी. चोवीस कोटी त्रेसष्ट लाखची मदत शेतकऱ्यांना मिळणार, ज्यामध्ये वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर हे जिल्हे पात्र झाले आहे. शेतकऱ्यांचे हाल संपेनात. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी प्रक्रियेस तांत्रिक अडचणी येत असल्याकारणाने दिवसभर वाट पाहूनही शेतकरी नोंदणी होईना. शेतकरी त्यामुळे पुन्हा संकटात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार दोन डिसेंबरला. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस पंचायत समितीचे मतदान दोन डिसेंबरला होणार असून निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार. राज्यातील दोन कोटी कुटुंबियांच्या जमिनी होणार आता अधिकृत. तुकडेबंदी सुधारणा कायदा लागू. नियमितीकरणासाठी लागणार नाही शुल्क. आता खरेदीदारांचेही नाव येणार सातबाऱ्यावर. बांगलादेशात कांद्याच्या दराने गाठली शंभरी पार. निर्यातदारांनी केलेली आयातबंदी हटवण्यासाठी केंद्राकडे मागणी. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सीसीआयच्या जाचक अटीमुळे व्यापाऱ्यांचे भले तर शेतकऱ्यांचे प्रति क्विंटल एक हजार रुपयांचे होत आहे नुकसान. सीसीआय एकरी तीन ते साडेपाच क्विंटल कापूस खरेदी करणार आहे, त्यामुळे उरलेला शेतकऱ्यांचा कापूस कवडीमोल भावाने विकावा लागणार. रब्बीसाठी शेतकऱ्यांना हरभरा बियाणांचे करण्यात येत आहे वाटप. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे शंभर टक्के नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भारतीय किसान संघातर्फे मोफत एकरी तीस किलो हरभरा बियाणांचे वाटप करण्यात येत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील हप्ते समोरही चालू ठेवण्यासाठी ई केवायसी करणे आता बंधनकारक केले असून बहिणींना अठरा नोव्हेंबर ही ई केवायसी करण्याची अंतिम मुदत. शेतकऱ्यांना सहा महिने झुलू नका, तातडीने कर्जमाफी द्या, ठाकरेची मागणी. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. हिंगोलीत हळद दरामध्ये चढउतार, प्रति क्विंटल सरासरी बारा हजार पाचशे रुपयांचा मिळाला दर. बाजारपेठेमध्ये हळदीच्या दरामध्ये चढ उतार सुरू आहे. अनेक बाजारपेठेतील जास्तीत जास्त हळदीला भाव तेरा हजार दोनशे बावीस रुपये तर कमीत कमी भाव आहे सात हजार रुपये, तर हळदीला सरासरी भाव आहे दहा हजार सातशे चौदा रुपये प्रति क्विंटल. ई पीक नोंदणीला यापुढे मुदतवाढ नाही. महसूल विभागामार्फत शेतकऱ्यांना तीस नोव्हेंबरपर्यंत ई पीक पाहणी करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे केले आवाहन. शासकीय अनुदानासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्रे अडकली कुठे? नोव्हेंबर उजाडूनही खरेदी केंद्र सुरू झाले नाही. सरकारने आतापर्यंत राज्यामध्ये केवळ दोनशे तेहतीस खरेदी केंद्रांना मान्यता दिली आहे. सोने तीनशे रुपयांनी घसरले तर चांदीची एक हजार रुपयांची झेप. बाजारामध्ये सोने चांदीच्या दरामध्ये चढ उतार होताना दिसून येत आहे. सध्या दहा ग्राम सोन्याचा दर एक लाख पंचवीस हजार तीनशे रुपयापर्यंत पोहोचला आहे. रोगांच्या प्रादुर्भावामुळे सांगली जिल्ह्यातील डाळिंब फळांची संख्या झाली कमी, त्यामुळे दरवाढीची शक्यता. दर्जेदार डाळिंबाला प्रति किलो दीडशे रुपयांचा दर मिळत असून हे दर आणखी वाढण्याची शक्यता. नोव्हेंबरमध्ये थंडी कमीच, वातावरणातील बदल झाल्यामुळे ढगाळ वातावरण राहणार आहे. कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता, भारतीय हवामान खात्याची माहिती. नाशिक जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर टक्के फार्मर I D तयार झाले असून उर्वरित शेतकऱ्यांसाठी विशेष मोहिमेचे करणार आयोजन. विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी फार्मर I D काढणे आवश्यक आहे. लाडक्या बहिणींनो, ई केवायसी करा आपल्या घर बसल्या. अंतिम तारखेच्या संभ्रमामुळे महिलांमध्ये गोंधळ. अठरा नोव्हेंबर ही बहिणींना ई केवायसी करण्याची अंतिम तारीख. आता चौथीसाठी पाच हजार तर सातवीच्या मुलांना साडेसात हजार रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार. सीबीएसईचे विद्यार्थी देखील या परीक्षेसाठी होणार पात्र. फेब्रुवारीमध्ये होणार परीक्षा. शासनाने तातडीने सोयाबीन हमीभाव केंद्रे सुरू करावीत, शेतकऱ्यांची मागणी. विक्री केलेला फरक द्यावा. खाजगी बाजारामध्ये सोयाबीनला तीन हजार पाचशे रुपयेपर्यंतचा इतका कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी हैराण. फार्मर I D अभावी सोळा हजार शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना बावीस हजार रुपयांचे अनुदान फळपीक विमासाठी मिळणार आहे.
आधुनिक कृषी उपकरणांचा वापर करून शेतात परिवर्तन घडवा, मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. इंदापूर शहरामध्ये कृषी विभागाकडून विविध शेती अवजारांचे करण्यात आले वाटप. अतिवृष्टी बाधितांसाठी अकरा कोटींचा वाढीव निधी मंजूर. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना भरपाई आता जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, pmkisan सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. होय मित्रांनो, मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार pmkisan सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांची जमीन मोजणी होणार तीस दिवसात पूर्ण. यासाठी महाराष्ट्र शासनाचे राजपत्र प्रसिद्ध. पोटहिस्सा, रद्द कायम, गुंठेवारी, वनहक्क, नगर व गावठाण मोजणीसह सर्व प्रकरणे आता जलद गतीने आणि पारदर्शकपणे निकाली लागणार. शेतकऱ्यांना संपूर्ण मालकी हक्क कायदा लागू होणार. तुकडेबंदी कायदा रद्द. वर्ग दोन जमिनी व वर्ग एक मध्ये रूपांतरित. लाखो शेतकऱ्यांना जमिनीचा पूर्ण मालकी हक्क मिळणार आहे. त्यानुसार पोटहिस्सा मोजणी केवळ दोनशे रुपयामध्ये. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ऐतिहासिक निर्णय. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आता पक्का रस्ता. सर्व शेतरस्ते बारा फुटाचे असणार. शेतरस्त्याची नोंद थेट इतर हक्कामध्ये. वहिवाटीचा हक्क अबाधित राहणार. मनोज जरांगे आता शेतकऱ्यांसाठी मैदानामध्ये उतरणार. शेतीतज्ञ अभ्यासकांशी चर्चा करून आंदोलनाची दिशा ठरवणार. मराठा आरक्षणासाठी राज्यामध्ये रान पेटवणारे मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली. कांद्याला अनुदान आणि हवा हमीभाव यासाठी विविध शेतकरी संघटनेकडून कांदा दराबाबत केंद्रीय कृषी मंत्र्याकडे साकडे. गेल्या महिन्यापासून कांदा दरामध्ये मोठी घसरण सुरू असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी झाले हैराण. नवे सोयाबीन विक्रीसाठी बाजारामध्ये दाखल. दर मिळत आहे तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा. सततच्या पावसाने एकरी सोयाबीनचा अवरेज घसरला आहे. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर कमी असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निराशा. कापूस उत्पादन घटले तरी कापसाचे दर घसरण्याच्या मार्गावरच. सध्या राज्यामध्ये आता कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. यावर्षी अतिवृष्टीने कापूस पिकांचे मोठे नुकसान केले आहे. त्यातच बाजारात आता कापसाला सहा हजार ते सात हजार रुपये इतका कमी दर मिळत आहे. हळद उत्पादकांच्या आशेवर पाणी, पडलेले भाव वधारेना, शेतमालाची आवक मंदावली. शेतकऱ्यांचे पिवळे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हळदीला शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नाही. अनेक बाजारपेठेमध्ये हळदीला सरासरी अकरा हजार रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. कापूस वेचणीसाठी मजूर मिळेना. पावसाच्या भीतीने हवा तो दर देऊन कापूस वेचणीचे काम सुरू. मजुरांना प्रति किलो आठ ते दहा रुपयांचा भाव द्यावा लागत आहे.
प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या बांधकामांना लागला ब्रेक, अडीच हजार लाभार्थी अजून.